Hello friends, good morning, welcome back to my channel. So आज माझा ऑर्डरचा डे, म्हणजे मी मेकअप आर्टिस्ट आहे. सो मला आज ऑर्डर आहे, मी ते शूट करणार आहे, तुमच्यासोबत शेअर करणार आहे. क्लायंटकडे पोचले आणि नाश्ता वगैरे केला आणि मग घेतलं रेडी करायला आहे. मला ऑर्डर आहे तीन दिवसाची एंगेजमेंट आणि मध्ये काहीतरी आहे त्यांचं दुसऱ्या दिवशी आणि त्यानंतर मग डायरेक्ट लग्न. हा जो क्लायंट भेटला होता ना मला, तो खूप छान होता, म्हणजे खूप सपोर्टिव्ह होता आणि त्यांना जसं मी सांगत होते तसं ते करत होते. आणि मला एक गोष्ट सांगायची होती तुम्हाला. मी मागच्या व्हिडिओमध्येच सांगणार होते, पण मी विचार केला की बघू ह्या व्हिडिओमध्ये असा प्रॉब्लेम येतो आहे का, पण त्या व्हिडिओमध्ये पण तो प्रॉब्लेम सेम आलाच. फर्स्ट व्हिडिओ मी अपलोड केली होती, त्याच्यामध्ये फिशची व्हिडिओ होती ती, त्यामध्ये सुद्धा कॉपीराईट आला, कारण की त्यामध्ये बॅकग्राऊंड म्युझिक होतं, त्याला कॉपीराईट आलं, त्यामुळे मला त्यातलं बॅकग्राऊंड जो म्युझिक होता त्याला मी मला रिमूव्ह करावं लागलं. आणि मी सेकंड व्हिडिओ जी अपलोड केले त्यातसुद्धा सेम प्रॉब्लेम, मला कॉपीराईट आला. त्यामुळे मग मला त्याच्यामध्ये बॅकग्राऊंड म्युझिक जो होता तो मी रिमूव्ह नाही केला, त्यामध्ये चेंज केला, पण त्याच्यामुळे जे फर्स्ट जे मी बोलले ते सगळं म्हणजे असं म्यूटच झाल्यासारखं झालं आहे. आता म्हटलं बघू आता ह्या व्हिडिओमध्ये असा प्रॉब्लेम येतो का, मला काय समजत नाही. एकीची एक एकीला रेडी करून झालं, आता तिच्या मम्मीला रेडी करायला घेतलं होतं. ह्या काकी खूप छान होत्या, खरंच खूप छान होत्या. असं जर कस्टमर जर भेटले ना तर खूप छान वाटतं, नाही तर मग कधी कधी एवढं हेक्टिक व्हायला होतं ना. दोघींची पण तयारी खूप छान झाली आणि टायमावर झाली. फोटोज वगैरे काढायला पण टाईम भेटला. सिरियसली या गाईज, एवढी मेहनत केल्यानंतर जर फोटो नाही भेटले ना तर मग असं सॅड व्हायला होतं. पण ह्यावेळेस सगळं टायमावर झालं आणि फोटोसुद्धा काढायला भेटले, ते सुद्धा खूप सपोर्टिव्ह होते. ह्या दोघींचेसुद्धा छोटे छोटे क्लिप्स आणि रील्स मी इन्स्टावर पोस्ट करणार आहे, सो तिथे जाऊनसुद्धा तुम्ही बघा. आणि असा होता आजचा दिवस ऑर्डरचा. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.